Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग टोलनाक्यावर आंदोलन. वाशिम जिल्ह्यातील स्थानिक कारंजा लाड टोल प्लाझाच्या नाक्यावर टोलनाका कामगारांचे आंदोलन करण्यात आले होते. मिळालेल्या माहितीनुसार 2 ते 3 महिन्यापासून वेतन थकीत असल्यामुळे त्यांनी आज हे काम बंद आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. वरिष्ठांशी फोनद्वारे बोलून सुद्धा कोणताही तोडगा न निघाल्याने उद्यापर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते गोलू भाऊ डहाके यांनी सर्व कामगारांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर त्यांनी टोल प्लाझाचे मॅनेजर निवृत्ती पाटील यांच्याशी चर्चा करून या विषयावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन उद्यापर्यंत सुरू राहणार आहे. सध्या स्थितीत कारंजा लाड टोल प्लाझावर कोणतेही कामगार टोल प्लाझामध्ये उपलब्ध नाही. कारंजा लाड टोल प्लाझा हा कोणत्याही कर्मचाऱ्याविना आहे. मनसेचे कारंजा सचिव कपिल महाजन यांनी सर्व कामगारांच्या व्यथा जाणून कामगारांच्या मागण्यांना मान्यता न दिल्यास हे आंदोलन अत्यंत तीव्रतेने होईल अशी घोषणाही केलेली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
दिनांक 5/3/2024. गेले डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे पेमेंट झालेले नाही. आता याच्या अगोदर पण 6 महिन्यापासून 2 महिने पूर्ण झाल्याशिवाय पेमेंट मिळत नाही आहे. 2 महिने भरल्यानंतर तिसऱ्या महिन्याचं पेमेंट मिळते. पेमेंट कधी होईल हे कोणी कोणते मॅनेजर साहेब किंवा कोणता अधिकारी, कोण्या टोल मॅनेजरला समजा कोणालाही SIला, शिफ्ट इंजिनियरला कोणालाही विचारलं तर फिक्स डेट सांगत नाही. होईल होईल असं म्हणतात, नेमकी डेट सांगत नाही. आणि पेमेंट होत नसल्यामुळे येण्या जाण्याचे प्रॉब्लेम, रोजचा दैनंदिन खर्च पेट्रोलचा, घरचे पण विचारतात पेमेंट कधी होते कधी होते, त्यांना पण सांगून नाही राहिलं कधी होते हे नेमकं सांगू शकत नाही आहे, कारण की यांनी डेटच देत नाही. कोणी कोणी विचारलं तर होईल म्हणते फक्त, बाकी काहीच नाही. कधी होणार हे सांगत नाही. ॲडव्हान्स मागितला तर ॲडव्हान्स मिळत नाही. येण्या जाण्याचा प्रॉब्लेम, पेट्रोलचा प्रॉब्लेम, दैनंदिन खर्च कसं भागवायचं, कसं यायचं, याचाच विचार करून आज आम्ही हे आम्हाला मन म्हणजे मनानं न मानता बी पण आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं, कारण की आर्थिक अडचणीत आल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही, कारण की आमचं पेमेंट हे व्हायलाच पाहिजे. आणि एक आणि दोन एक महिन्याचं पेमेंट न होऊन पुरं 2 महिन्याचं पेमेंट व्हायला आणि प्रत्येक महिन्याची 1 ते 10 तारखेच्या मधली कोणतीही डेट दिली तरी आम्हाला चालेल, याच्यातनी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण 1 ते 10 मधलीच डेट लागेल, 10च्या वर पुढची डेट लागणार नाही, कारण की आम्ही 10च्या पुढे पण सहन करू शकत नाही, कारण की आम्हाला जो महिन्याभराचा आहे तो महिनाभरात 30 दिवस भरल्यानंतर परत 10 तारखेला 10 दिवस भरतात, म्हणजे 40 दिवसांना आम्हाला पेमेंट मिळत आहे. याच्यामुळे आम्ही येण्या जाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आम्ही हे प्रॉब्लेम सहन करू शकत नाही, कारण की आम्हाला पैसे तर लागतात ना शेवटी, त्याच्यामुळे आम्हाला हे आज पाऊल उचलावं लागलं.
ऐसे हुए टोल प्लाझा कारंजाचे कर्मचारी आम्हाला आमचे 2 ते 3 महिन्यापासून पेमेंट कंपनीने दिले नाही आहे, थकीत ठेवलेलं आहे. आम्ही एक दोन ते तीनदा कंपनीला रिक्वेस्ट केलेली आहे की आमचे पेमेंट करण्यात यावे, तरी पण कंपनी या कुठल्याच प्रकारची ॲक्शन घेत नाही आहे. तर आम्ही सर्व मुलांनी मिळून ठरवलं की आमचं पेमेंट होत नाही, त्या कारणास्तव आम्ही ते आज स्ट्राईक करायचं पाऊल उचललेलं आहे व जोपर्यंत आमचे पेमेंट होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे आम्ही स्ट्राईक करू, कारण की तोपर्यंत आमच्या पेमेंटचा तोडगा निघणार नाही तोपर्यंत आम्हाला काही सोल्युशन भेटल्याशिवाय.